नमस्कार, vrushali मंचमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजपासून दिवाळीची सुरुवात होत आहे आणि आपलं हे vrushali मंच हे व्यासपीठ महिलांचे कलागुण सादर करण्यासाठी, म्हणजे ग्रामीण महिलांना सपोर्ट करण्यासाठी, त्यांच्यातील कलागुण बाहेर काढण्यासाठी किंवा त्यांना कलागुणांना व्यासपीठ निर्माण करून देण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या ज्या रूढी परंपरा आहेत ज्या लुप्त होत चाललेल्या आहेत त्या रूढी परंपरा पुनर्स्थापित करण्याचं काम vrushali मंच करत आहे. आज प्रत्येक सण येतो, प्रत्येक सणामध्ये आपण पुरुष मंडळी त्या सणांचा उपभोग घेतो, आनंद घेतो, त्या सणांमध्ये आनंद साजरा करतो, सगळ्या प्रकारची मौज मजा करतो. परंतु आताची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये प्रत्येक जो सण म्हणजे गौरी गणपतीचा असेल सण, नवरात्रीचा असेल, दिवाळी सण असेल, दसरा असेल, असे मोठे सण आहेत. या सणामध्ये आपण पुरुष मंडळी आनंद घेतो, पण महिला मात्र त्या कामामध्येच व्यस्त असतात. कारण दिवाळी असली की त्यांना फराळ करण्यात पूर्ण वेळ त्यांचा फराळ करण्यात जातो आणि ते 5 दिवस दिवाळीचे कसे इतरांसाठी खाऊ घालण्यातच त्यांचे जातात, म्हणजे त्यांना स्वतःचा दिवाळी साजरी करता येत नाही, आनंद घेता येत नाही. त्याचबरोबर गणपतीचं तसंच आहे, ह्या नवरात्रीचं तसंच आहे. आणि म्हणून आपण या दिवाळीच्या निमित्त vrushali मंच आपल्या या महिलांना तो दिवाळीचा आनंद घेण्यासाठी एक वेगवेगळे कार्यक्रम सादर करत आहे. त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांना आनंदही मिळावा आणि महिलांना मागील ज्या महिला आहेत किंवा आज जशी परिस्थिती बदलली, पूर्वी आपल्याकडे गरिबी होती, गरिबीमुळं आपली सगळी शेतकरी मंडळी, ग्रामीण भागात राहणारी सगळी शेतकरी मंडळी होती आणि त्यामुळं कसं सगळे आपलं ते दिवाळीचं जेवढा वेळ असायचा तो शेतामध्ये जायचा किंवा शेतीची कामं आणि त्याच्यातून जे काही आपले उपजत निसर्गाने दिलेलं आपल्याला जे धन आहे त्या माध्यमातून, त्या धनाच्या माध्यमातून एक आनंद साजरा करा. त्यावेळेस काय फटाके वगैरे तेवढे मिळायचे नाही, पण तो आनंद मिळायचा. छोट्या गोष्टी होत्या, थोड्या गोष्टी होत्या, पैसा कमी होता, गरिबी होता, साधेपणा होता, पण तो आनंद निखळ आनंद होता. आज सगळं काही बदलले, आज पैसा आहे, सगळं आहे, ऐश्वर आहे. आज छोट्या घरातून लोक मोठ्या घरात गेली, म्हणजे सगळं मोठं झालं पण मन मात्र छोटं झालं. आणि म्हणून त्यातून व्यस्तपणा, महिलांना व्यस्तपणा जास्त, कारण महिलांना करण्यातच जाते, त्यामुळं त्यांना आनंद साजरा करता येत नाही. म्हणून असे काही आम्ही कार्यक्रम केलेत की ते पाठीमागचे त्यांच्या लहानपणाच्या दिवाळ्या कशा होत्या आणि तो आनंद काय होता हेही आपण त्या माध्यमातून दाखवलं की नवीन पिढीला, नवीन येणाऱ्या मुलांना आपल्या आईबापांनी कशी दिवाळी साजरी केली. आज मुलं काय हट्ट धरतात, काही मागतात आणि मग त्या काही मागतात तर आपण त्यांचे हट्ट पुरवतो. पण पूर्वी आपल्याला काहीच मिळत नव्हतं, ते कसं मिळत नव्हतं आणि ती दिवाळी आपली कशी असेल, तो छोट्या छोट्या गोष्टीतही आनंद आहे आणि तो मानता येतो, छोट्या गोष्टीतही मोठा आनंद आहे. आणि त्यासाठी मग आपण मुलांचे हे कार्यक्रम करतो की आपल्याही नवीन पिढीला आपली मागील दिवाळी कशी होती ही याचं जाणीव व्हावी आणि त्यातून त्यांनी बोध घ्यावा का आनंद हा महत्त्वाचा असतो आणि आपल्या आईवडिलांनी कशा पद्धतीनं संघर्ष करून की आपल्याला वाढवले आणि त्यांचे ते सण कसे होते, हा आपला एक उद्देश आहे. आणि मग हे कार्यक्रम कसे असतील ते आपल्या मॅडम सांगतील.
दिवाळीचा फराळ आपला कसा असतो तसे आपले कार्यक्रम आहेत. जसा दिवाळीच्या फराळामध्ये बेसनचा लाडू कसा असतो गोड, तसे आपले कार्यक्रम गोड आहेत. आणि चिवडा कसा असतो चटकदार, चमचमीत आणि रुचकर, अशा आपल्या महिलांचे सगळे कार्यक्रम चिवड्यासारखे चटकदारच पाहायला मिळणार आहेत. आणि जशी चकली खुसखुशीत असते तसा खुसखुशीतपणा ह्या महिलांमध्ये कसा आहे तोही आपल्याला पाहायला मिळणार आहे. रांगोळी कशी विविध रंगांनी भरलेली असते तसेच कार्यक्रमही विविध रंगांनी भरलेले आहेत. आणि काही महिलांच्या गमती जमती आहेत, काही किस्से आहेत, ते खरंच जुन्या गोष्टींचा उजाळा आज या कार्यक्रमामधनं आपल्याला पाहायला मिळतात. खरंच आम्ही महिला कामामध्ये एवढ्या व्यस्त असतो, कोणताही सण असो, म्हणजे नवरात्र म्हटली, गणपती म्हटले किंवा आता दिवाळी म्हटली, तर दिवाळीमध्ये महिलांची एवढी लगबग असते साफसफाई करण्यापासून आणि ते पदार्थ बनवण्यामध्ये, पण स्वतःसाठी त्या वेळ नाही काढत, पण इतरांसाठी सगळ्या गोष्टी करतात. तसाच हा मनामध्ये कुठेतरी कानाकोपऱ्यात ज्या म्हणजे एक भावना व्यक्त करायच्या असतात त्या करता येत नाहीत, पण आपल्या वृषाली मंचच्या माध्यमातून आज त्या थोडा वेळ काढतात आणि त्या वेळामध्ये त्यांचे सगळे शाळेतले किस्से किंवा जुनी दिवाळी कशी होती, आत्ताची दिवाळी कशी आहे, किती बदल झाला, ह्या सगळे किस्से आज आपल्याला ह्या कार्यक्रमामध्ये पाहायला मिळणार आहेत. आज वसुबारस आहे आणि वसुबारस नंतर आपला दिवाळीची सुरुवात होते. आज वसुबारसचा पहिला दिवस आहे. उद्या धनत्रयोदशी आहे, तिथनं आपल्याला वृषाली मंचच्या वेगवेगळ्या व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. आज ग्रामीण महिला जरी आहेत, खरंच त्या मनसोक्त कधी बोलत नाही, कोणत्या व्यासपीठावर जात नाही, पण वृषाली मंचच्या माध्यमातून त्या पुढे आल्यात. आणि जसं तुमचा आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत जाईल तसंच आम्हाला नवीन कार्यक्रम करायलाही त्या महिलांचा उत्साह वाढेल आणि असंच प्रेम राहू द्या.
vrushali मंच हे आपल्या ग्रामीण महिलांना सपोर्ट करणारं व्यासपीठ आहे आणि आज आपण vrushali मंच दाखवून दिले का आपल्या ग्रामीण महिला कुठेही कमी नाहीत.
कमी नाही,
आणि आपण जर ते आपल्या vrushali मंचचे कार्यक्रम पाहिले असेल तर त्या महिलांकडून आम्ही करून घेतलेले आहे आणि म्हणून आपल्या ग्रामीण महिलांना जगाच्या व्यासपीठावर दाखवण्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण आजपर्यंत जर vrushali मंच चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, आपल्या या महिलांना सपोर्ट करा आणि आपण दाखवून देऊया की आपल्या महिला कुठेही कमी नाहीत.
सबस्क्राईब करा. आपल्याही महिला कुठे.
वसुबारसच्या दिवशी आपण गाईला पूजतो, त्या दृष्टिकोनातून गायीने आपल्याला सगळ्यांना आशीर्वाद द्यावा, सुखसंपत्ती घरामध्ये यावी, या दृष्टिकोनातून आज वसुबारसच्या दिवशी गाईची पूजा केली जाते. कारण खऱ्या अर्थानं गाय ही आपली लक्ष्मी आहे. आपण सगळी शेतकरी मंडळी, आज आपल्या गोठ्यात गाय राहिली नाही म्हणजे लक्ष्मीच राहिली नाही आपल्या गोठ्यातली.
आणि त्यामुळे पूजाला आपल्याकडं जिवंत गाय म्हणजे वास्तवात ज्या गोठ्यामध्ये गाय असायची तिचं पूजन केलं जायचं, का त्या दृष्टिकोनातून ती गाय ही कामधेनू, कामधेनू म्हणजे सर्वच गोष्टी ती शेतकऱ्याला तिच्यापासून मिळायच्या. आज आपल्या गोठ्यात गाय नसली तरी पण आज तिचं स्मरण आणि वसुबाराच्या दृष्टीनं तिनं आपल्याला शेतकरी माणसांना आशीर्वाद द्यावा, इतर सर्वांना आशीर्वाद द्यावा आणि आपल्या शेतात खेळ्यात सुखसंपत्ती, धनधान्य, ऐश्वर वृद्धी व्हावी या दृष्टिकोनातून आज प्रत्यक्ष गायने पण गायीचं स्मरण म्हणून आम्ही वृषाली मंच या स्टुडिओमध्ये गायीच्या एका मूर्तीचं आम्ही पूजन केलं आहे. हे गोमाते आम्हा सर्वांना आशीर्वाद दे, सुख समृद्धी दे, शांती दे, आनंद दे आणि तमाम जनतेला दिवाळीच्या आजच्या या दिवाळीच्या दिनी सर्वांना आशीर्वाद दे, हीच या गोमातेचरणी प्रार्थना. आज उद्यापासून धनत्रयोदयीपासून आपण वृषाली मंच मॅडमनी सांगल्याप्रमाणे वेगवेगळे कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळणार आहेत. म्हणून पुन्हा एकदा विनंती करतो की आपण vrushali मंच चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या या शहापूर तालुक्यातील ग्रामीण महिलांना सपोर्ट करा. धन्यवाद. पुढं अजून पुढं अजून एक करता येईल.